इकडं शिक्षण प्रक्रियेमध्ये हॅकॅथॉन हे नाव का दिलेलं असेल या उपक्रमाला, किंवा हॅकॅथॉन हा शब्द का दिलेला आहे? तर हॅकॅथॉन सुद्धा खरं तर शब्द जर बघितला हा खूप जुना आहे, पण आपण या शिक्षण प्रक्रियेशी सर्वजण निगडीत असल्यामुळे शक्यतो आपल्याला हे शब्द माहीत नाही. तर हा IT क्षेत्राशी संबंधित शब्द आहे हॅकॅथॉन हा, किंवा कॉम्प्युटर क्षेत्राशी संबंधित हा शब्द आहे हॅकॅथॉन. आता हॅकॅथॉन हा शब्द हॅक आणि मॅरेथॉन, हॅक प्लस मॅरेथॉन ह्या दोन शब्दाचं संयोजन आहे. म्हणजे हॅक आणि मॅरेथॉन, मॅरेथॉन म्हणजे काय आपण आत्ता बघितलं, आणि हॅक हा सुद्धा शब्द आपल्याला माहीत आहे की मोबाईलमधली माहिती हॅक करणे, काही डाटा हॅक करणे, हे आपण आजकाल ऐकतो. ऐकलं ना सगळ्यांनी हॅकिंग, हॅक होणे, एखादा डाटा हॅक होणे, एखादं सर्व्हर हॅक करणे, एखादं मोबाईलमधला पूर्ण आपला डाटा हॅक करणे, हा हॅक प्लस मॅरेथॉन असा हा IT क्षेत्राशी संबंधित शब्द आहे. मग हा IT बघा, याला आपण हॅकॅथॉन असं नाव दिलेलं आहे. आता कधी कधी एखाद्या कंपनीमध्ये एखादा ऑपरेटिंग सिस्टीम तयार करायचं असतं, काहीतरी नवीन त्यांना ऑपरेटिंग सिस्टीम वगैरे डेव्हलप करायचं असतं, तयार करायचं असतं. त्यावेळेस त्याच क्षेत्राशी निगडीत असलेल्या काही तज्ज्ञांना ते एकत्र बोलवतात. ते तज्ज्ञांना एकत्र बोलवतात, आपल्याला हे काहीतरी आता तयार करायचं आहे, हे ऑपरेटिंग सिस्टीम वगैरे, तर याच्यावर तुम्हाला काही मत सुचवता येईल का, हे कसं करायचं, याच्यामधून काय फायदे होतील, ही सिस्टीम कसं रन होईल. त्यावेळेस तिथं आलेला प्रत्येकजण तज्ज्ञ ते जे नवीन ऑपरेटिंग सिस्टीम तयार करायचं आहे त्याच्यावरती आपला काहीतरी मत व्यक्त करतो. मग ते सर्वांची मतं जाणून घेतली जातात. एवढंच नाही तर सगळ्यांची मतं एका कागदावर लिहून ठेवली जातात. मग याच्यात सर्वोत्तम कुणाचं मत आहे किंवा सगळ्यात छान कुणी सांगितलं की ज्याच्यामुळे या सॉफ्टवेअरमध्ये तयार होणाऱ्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये काही अडचण येणार नाही, ते मत निवडलं जातं आणि त्याप्रमाणे ते ऑपरेटिंग सिस्टीम तयार केलं जातं. मग आता ह्या प्रोसिजरला सर्वजण एकत्र आले, बसले, आपले मत सांगितले. याला काय कालावधी नव्हता की तुम्ही महिनाभर दररोज या, चर्चा करा, सांगा असं नव्हतं. एका ठिकाणी बसले आणि आपले मतं सांगितले, त्याच्यात सर्वोत्तम मत निवडलं गेलं आणि त्यावरून तो सॉफ्टवेअर किंवा तो ऑपरेटिंग सिस्टीम तयार केला. तसं हॅकॅथॉनसाठी एक विशिष्ट कालमर्यादित प्रोग्राम आहे हा. याच्यामध्ये आपण जर बघितलं, काही समस्या आल्या तर त्या समस्यावरती उपाययोजना करण्यासाठी काही लोक एकत्र येतात, ते एकत्र येऊन त्याच्यावरती उपाययोजना करतात आणि उपाययोजना करत असताना त्याच्यावरती वेगवेगळी मतं मांडतात. त्याच्यात सर्वोत्कृष्ट मत कुणाचं आहे हे गृहीत धरून त्याला निवडलं जातं. अशा पद्धतीने एक कालमर्यादित प्रोग्राम असतो. काही काही कंपन्यामध्ये काहीतरी अडचणी येतात, त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी अगदी त्यांना कमी कालावधी असतो, 3-4 तासाचं, 24 तासाचं.